या नाही गाव बंदी या इकडे तिकडे जायचं नाही त्याला तिकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातवार यांच्या बाप्पाच्या नावाला केला आमच्या मध्ये नको पडू तू डबला तू जाय ना तिकडे बेसन बाखर खायला तुझ्या खुठते तुला हग का आणि या गोळीबाराचा आदेश कुणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नागो म्हणा आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या ना तुला तर नाही तुझी निस्ती पांढरी होऊन काय उपयोग आहे तुझा नुसतं एका समाजाविषयी आक चोट पे सांगतो आरक्षण मिळू देणार नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भजाची बी कागद गोळा करीन आता तिने पिशान कागद घेऊनच फिरते आता ते, ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना होत जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची पिजय यात्रा निघत नाही तर माझी यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठं बुटा असतो मी आता ही गप्प गप बसणार आता होणार आपला महायलगा